नमस्कार शेतकरी बांधवांनो, sheti bhati YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण साकोळ, तालुका श्रीरामपाळ, जिल्हा लातूर या ठिकाणी उपस्थित आहोत. आपण बरेच व्हिडिओ असे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत की गव्हाचे सध्या सगळीकडे सध्या पीक ज्याला म्हणतो आपण ठुशीच्या अवस्थेमध्ये किंवा हुरड्याच्या अवस्थेमध्ये गव्हाचं पीक सध्या आहे. तर त्याच्यामध्ये बरेच गहू बत्तीस असेल, लोकवन असेल किंवा सुधारित बरेच काही वाणं आज बाजारामध्ये आहेत. तर त्याच्यामध्ये जे टॉपचे वाणं आपल्याला दिसत आहेत त्याचे व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर हा जो वाण आहे, शेतकऱ्याच्या म्हणण्यानुसार हा रेमिकचा रतन हा सुधारित वाण आहे आणि तो सुधारित वाण किती पेरलेला आहे, त्याच्यानंतर काय त्याची नियोजन केलेलं आहे हे आपण शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहोत. तरी मॅक्झिमम आपण ह्या आठवड्यामध्ये शेतकरी मित्रांनो कमीत कमी एक 5 ते 6 जे टॉप वाण आहेत, जे गव्हामध्ये आज आपल्याला ठुशा लांब असतील किंवा उत्पन्न चांगलं देणाऱ्या दिसत आहेत, त्याचेच व्हिडिओ आपण फक्त बनवणार आहोत. तर त्याच्यामध्ये जरूर तुम्ही शेतकरी बांधवांनो कमेंट करून सांगा तुम्हाला वाण कुठला आवडतोय आणि त्याच्यामध्ये काही हे असतील तर आम्हाला सूचना जरूर कळवा. sheti bhati या चॅनलला लाईक करा आणि आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. माधव शेषराव तोरणे.
गाव?
गाव साकोळ.
तालुका कोणता येतो हा?
तालुका श्रीरामपाळ, जिल्हा लातूर.
जिल्हा लातूर. कोणता गहू आहे हा?
हे रिमिक रतन गहू आहे.
रेमिक रतन.
हा.
अच्छा, कधी पेरणी झालेली आहे तुमची ही?
ही पेरणी झालेली आहे 10 डिसेंबरला.
10 डिसेंबर 2024च्या दिवशी पेरणी झालेली आहे. आज तारीख आहे मित्रांनो 18 फेब्रुवारी. 18 फेब्रुवारी म्हणजे जवळपास 2-2.5 महिन्याचा कार्यकाळ ह्याच्यामध्ये निवड गेलेला आहे. किती किलो बियाणं तुम्ही पेरलं होतं?
हे बियाणं पेरला बघा 20 किलो.
20 किलो.
हा.
20 किलो बियाणं आणून बियाण्यासोबत कोणता खत पेरला होता का?
20-20-0 पेरला होता.
20-20-0-13 हा खत पेरला होता.
हा.
आणि त्याच्यानंतर काही पुन्हा तुम्ही ह्याची काही फवारणी झालेली आहे किंवा काही म्हणजे हे केलेलं आहे?
नाही. काहीच केलं नाही याला. आमच्या माहीना का गावळा होती तुरीची, त्याला युरिया घालायला नाही, याला काही फवारणी केल्या नाही, काहीच केलेलं नाही याला.
हा. बर, काय म्हणजे गव्हाबद्दल काय वाटतंय तुम्हाला? ह्या म्हणजे ठुशी लांब आहे का काय, म्हणजे आतापर्यंत तुम्ही गहू करताय?
मी कसं आहे, 2-3 वर्ष झालं गहू पेरतो ही.
हा.
मग ही एवढी ठुशी लांब कधीच बघाय नाही मी.
अच्छा,
हा, म्हणजे गहू किती बी केलं तर गहू चांगला आहे.
चांगला आहे.
हा.
काय म्हणजे चांगला म्हणजे काय, हिरवा आहे?
हिरवा नाही, ह्याची ठुशी लांब आहे याची.
मित्रांनो बघू शकता आपण, शेतकरी बांधव सांगतायत की ठुशी लांब आहे, परत युनिफॉर्मिटी खूप सुंदर आहे, एकही असं मागे चढ उतार नाही याच्यामध्ये. साध्या पद्धतीने गहू केलेला आहे, जास्त बियाणं नाहीये, 20 किलो फक्त बियाणं पाठवलेलं आहे. पण हे जे आहे ते युनिफॉर्मिटी खूप चांगली ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळते. काय म्हणा, समाधान आहे का ह्या गव्हाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा, नाही नाही, खूप समाधान आहे या गव्हाला.
याच्या अगोदर बरेच गव्हाच्या व्हरायटी तुम्ही केला असाल, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काही बदल आहे?
केला. हा, लय बदल आहे याच्यामध्ये, ह्याची ठुशी लांब आहे.
अच्छा, तसेच सोबत काही शेतकरी बांधव इथलेच शेजारचे शेतकरी बांधव आहेत, आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊया, त्यांचंही नाव आपण विचारूया. आपलं नाव पूर्ण सांगा.
जयप्रकाश माधवराव आवळे.
जयप्रकाश माधवराव वाळे. काय वाटतंय गव्हाबद्दल, काय तुमचं ओपिनियन आहे?
गहू चांगल्या व्हरायटीचा आहे. आतापर्यंत भरपूर व्हरायटी पेरलो, पण असा गहू कमीत कमी खर्चामध्ये, कुठली खताची जास्त व्यवस्थापन नसताना देखील आज चांगल्या प्रकारे गहू आहे, ठुशी लांब आहे. खताचा आणखीन जर डोस दिला असतो तर आणखीन बराच बदल पडला असता.
म्हणजे एका फक्त खतावर सुरुवातीच्या पेरणीच्या वेळी जो खत घातलेला आहे तोच खत घालून सुद्धा आजकाल बरंच झिंक दिलं जातं, फेरस दिलं जातं, बरेच कॅल्शियम नायट्रेट दिलं जातं किंवा बरेच अनेक फवारण्या शेतकरी बांधव करतात.
हा.
न काही करता फक्त बियाणं आणि बियाण्याच्या सोबत पेरलेला खत असताना सुद्धा एक चांगला गहू आलाय म्हणून आपण मित्रांनो हा व्हिडिओ बनवत आहोत आणि हा दाखवत आहोत. ह्याचं नाव आहे रेमिक रतन म्हणले ना तुम्ही, रेमिकचा रतन. काय वाटतंय, तुमचं नाव काय आहे आणि काय वाटतंय गव्हाबद्दल तुम्हाला इथे?
माझं नाव तुकाराम बाबुराव कुंभार आहे.
हा, गाव?
गाव साकूळ.
म्हणजे शेजारी तुम्ही इथलेच आहात. ओके, काय वाटतंय गव्हाबद्दल, काय वाटतंय तुम्हाला ह्या?
हो, शेजारी. गव्हाबद्दल म्हणजे बाकी अदर गव्हापेक्षा हे व्हेरायटी खूप सुंदर आहे. कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारी व्हेरायटी आहे.
काय म्हणजे खासियत काय वाटते तुम्हाला? गहू तर सगळेच ठुशासारख्याच राहतात, हे सारख्याच राहतात.
नाही नाही, आता ह्याला एकतर खर्च कमी आहे, परत ठुशीची लांबी पण खूप जास्ती आहे.
हा हा,
ठुशीची लांबी जास्ती असल्यामुळे उत्पन्न जास्ती आहे असं.
अच्छा. तर मित्रांनो असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि आज आपण दाखवत आहोत रेमिक सीड्स गुजरातवाल्यांचं सुधारित वाण रतन नावाने. आणि खरोखरच आपणही पाहतोय गहू बरेच व्हरायट्या पाहत असताना ह्या व्हरायटीमध्ये थोडासा वेगळे पण वाटलं म्हणून आपण हा व्हिडिओ बनवतो आहे. ह्याच्यापेक्षा वेगळे व्हिडिओ सुद्धा आपण टाकण्याचा प्रयत्न करत आहोत. बरेच गव्हाच्या व्हरायटी आपण दाखवणार आहोत. पण मित्रांनो परत एकदा मी तुम्हाला सांगेन, जी व्हरायटी तुम्हाला चांगली आवडली वाटली तर त्याचं कमेंट करून आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.